सांगली चा विश्र्वनाथ बकाली याने महाबळेश्वर श्री 2025चा किताब पटकावला. महाबळेश्वर मसल फॅक्टरी आयोजित महाबळेश्वर श्री 2025 शरीरसौष्ठव स्पर्धा पार पडली. यावेळी कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, रत्नागिरी या विभागीय एकूण 130हून अधिक स्पर्धकांनी भाग घेतला होता. महाबळेश्वर मर्यादित स्पर्धेमध्ये एकूण 25 स्पर्धकांनी भाग घेतला होता. या शरीरसौष्ठव स्पर्धेस महाबळेश्वर श्री 2025 किताबाचा मानकरी हा सांगली चा विश्र्वनाथ बकाली ठरला. तर महाबळेश्वर मर्यादित महाबळेश्वर श्री 2025 लक्ष्मण घोडके याने बहुमान पटकावला. तसेच बेस्ट पोझिंगसाठी ऋषिकेश वगरे, बेस्ट मस्क्युलरसाठी पंचाक्षरी लोणार हे मानकरी ठरले. स्पर्धेतील एकूण 8 गट होते. 50 ते 55 वजनी गट, 55 ते 60 किलो वजनी, 60 ते 65 किलो वजनी, 65 ते 70 किलो वजनी गट, 70 ते 75 किलो वजनी गट, 75 ते 80 किलो वजनी गट याप्रमाणे गटांमध्ये स्पर्धा घेण्यात आली. महाबळेश्वर श्री मर्यादित टॉप 10मध्ये प्रथम क्रमांक लक्ष्मण घोडके, द्वितीय क्रमांक आकाश झाडे, तृतीय क्रमांक आदित्य कोंढळकर, शुभम वाडेकर, सोहिन पटेल, करण जाधव, बिलाल महाबले, आशुतोष काळे, सागर ढेबे, स्वप्नील जाधव हे खेळाडू यशस्वी ठरले. या स्पर्धेत पंच म्हणून राजेंद्र हेंद्रे, राजेश वडाम, संदीप यादव, मुरली वस्त, ॲडव्होकेट नितीन माने, अनिल फुले, अजित सोडगे, धनंजय चौगुले, विवेक सकपाळ, सचिन कुलकर्णी, चंदू पवार, अमोल ननावरे, संजय हेंद्रे, अनिल फुले, श्री कर्वे यांनी काम पाहिले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमित माळवदे यांनी पाहिले आहे. प्रमुख पाहुणे म्हणून महाबळेश्वर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष किसन शेठ शिंदे, माजी उपनगराध्यक्ष अफजल सुतार, माजी नगरसेवक कुमार शिंदे, संदीप साळुंके, सुनील शिंदे, अर्बन बँक अध्यक्ष समीर सुतार, उपाध्यक्ष शरद बावळेकर, विशाल तोष्णीवाल, विजय नायडू, प्रवीण भांगडिया, संजय तोडकर, जावेद वलगे, फकीर वलगे, हेमंत साळवी, तौफिक पटवेकर, इरफान शेख, समीर शेख, ऋषिकेश वायदंडे, संतोष मांजलकर, अरबाज सुतार, मनीष साळुंके, गौरव वाईकर, प्रताप जाधव, शुभम वाडेकर, आसिफ सय्यद, पत्रकार संजय दस्तुरे, अभिजित खुरानसे, राहुल शेलार, रियाज मुजावर, प्रेषित गांधी, संदेश भिसे आदी मान्यवर उपस्थित होते. या पूर्ण स्पर्धेचे आयोजन मसल फॅक्टरीचे सर्वेसर्वा सुमित क्षीरसागर व ॲडव्होकेट संजयजी जंगम, ओमकार दीक्षित, चिन्मय आगरकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी यशस्वीरित्या पार पाडला.
Relax, relax. Relax. Relax, bodybuilders, relax. Relax. Ring number 19, 20. Relax. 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 Satara. Number 32, Sai Katiwale from Kolhapur. Ring number 33, Aditya Gundalkar from Satara, Mahabaleshwar. Ring number 34, Prashant Fase from Satara. Ring number 35, Vijay Yadav from Aundh, Satara. Ring number 36, Karan Jadhav from Mahabaleshwar, Satara. Ring number 37, Suraj Patne from Ratnagiri. Ring number 38, Anish Sheikh, Satara. Ring number 39, Gaurav Yadav, Karad, Satara. Ring number 40, Sagar Patwardhan, Ratnagiri. Ring number 41, Siyal Sheikh, Karad, Satara. Ring number 42, Yuvraj Jadhav, Kolhapur. Ring number 43, Dilnavez Sheikh from Satara.
Vishwanath Bakali, Sangli.
Vishwanath Bakali, Sangli. चला पुढं.
हार्दिक हार्दिक अभिनंदन. सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटात विजेत्यांचं अभिनंदन करायचंय.
स्पर्धकांनी पुढे उभं राहायचंय, मान्यवरांनी मागे यायचंय.
बसून पोज घ्या प्लीज. समोर लक्ष द्यायचं, फोटोग्राफर काय सांगतोय ते. सर्वांचा एक सामुदायिक फोटो या ठिकाणी संपन्न होतो. सुमित क्षीरसागर यांच्या पत्नी सुद्धा घरोघर पाहिजे होते. येतात आता.
नमस्कार. मसल फॅक्टरी आयोजित या ठिकाणी आज शरीर सौष्ठव स्पर्धा झाल्या. खरं तर आम्हाला अभिमानाची गोष्ट आहे की आजच्या या स्पर्धेमध्ये भरपूर प्रमाणामध्ये मोठ्या खेळाडूंनी समावेश घेतला. त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणमधले रत्नागिरी यांनी देखील समावेश घेतला आणि या ठिकाणी जवळजवळ 120 ते 130 खेळाडू या ठिकाणी या स्टेजला मिळाले. त्याबद्दल मी खरंच खेळाडूंचे अभिनंदन आणि आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचं सांगायचं झालं तर महाबळेश्वरसाठी कौतुकाची गोष्ट अशी आहे की आम्ही सुरुवातीच्या पहिल्या वर्षी सुरुवात केली तर महाबळेश्वरचे 10 खेळाडू या ठिकाणी या स्टेजवरती उतरले होते आणि आपल्या शरीराचं प्रदर्शन केलं होतं. त्यामध्ये त्यांना आम्ही मोटिवेट केलं आणि आज आम्हाला अभिमान वाटतो की या ठिकाणी 35 खेळाडू या ठिकाणी महाबळेश्वरचे उतरले होते. खरंच ही आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मसल फॅक्टरीमार्फत या ठिकाणी भरवलेल्या या शरीर सौष्ठवच्या बॉडी बिल्डिंगच्या स्पर्धा आम्ही यशस्वी करू शकलो. धन्यवाद.